श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आजचा आपला विषय आहे की सोमवारी 12 वाजून 14 मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि मंगळवारी ती सकाळी 9 वाजून 24 मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला या पौर्णिमेच्या काळामध्ये भरपूर काही सेवा करायच्या आहेत, कारण ही जी पौर्णिमा आहे कोजागिरीपौर्णिमा, तर या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे, म्हणून या दिवशी आपल्याला भरभरून सेवा करायच्या आहे, कारण अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा करणार त्याचं तुम्हाला खूप पटीने फळ भेटणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला भरपूर काही सेवा करायच्या आहे. जी रात्री 12 वाजताची सेवा आहे भगवान कुबेर, इंद्र, चंद्र, माता लक्ष्मी यांची, ती तुम्हाला सोमवारी रात्री 12 वाजता करायची आहे. आणि जो सत्यनारायण आहे तो सत्यनारायण तुम्ही सोमवारी करायचा आहे, कारण 12 वाजता पौर्णिमा लागते आहे, प्रदोषकाळी आपण सत्यनारायण करत असतो, म्हणून तुम्ही 4-5 वाजता सत्यनारायण करू शकतात, कारण मंगळवारी सकाळी 9:30 वाजता पौर्णिमा संपणार आहे. तर सत्यनारायण तुम्ही सोमवारी 4-5 वाजता तुमच्या इच्छेप्रमाणे करू शकतात आणि रात्री 12 वाजता तुम्हाला ती पूजा जी आहे भगवान इंद्र चंद्र यांची, तर ती तुम्हाला रात्री 12 वाजता सोमवारी करायची आहे. तर हे तर आपल्याला करायचंच आहे, पण त्यासोबत काही महिला अशा आहेत की ज्यांना नवरात्रीमध्ये खूप सेवा करायच्या होत्या, पण काही अडचणींमुळे सुतक वगैरे, विटाळ, मासिक धर्म यांच्यामुळे त्यांच्या सेवेत कुठेतरी खंड पडला आणि त्यांच्याकडून सेवा झाल्या नाही. तर अशा महिलांसाठी कोजागिरीपौर्णिमा जो आहे तो अतिशय प्रभावशाली दिवस आहे. तर ज्या सेवा तुमच्याकडून नवरात्रात झाल्या नाही त्या सेवा तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला करू शकतात. तर कारण कोजागिरी पौर्णिमासुद्धा खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या सेवा जर केल्या तर त्याचं तुम्हाला खूप पटीने फळ भेटणार आहे. म्हणून ज्या सेवा तुम्ही नवरात्रात करू शकल्या नाही, जशी की आता खूप काही महिलांनी खूप काही सेवा केल्या, आता ज्या ज्या त्या महिलांना त्यांचं त्यांचं माहिती की त्यांच्याकडून किती सेवा झाल्या किंवा नाही झाल्या. तर सेवा जर झाल्या नसतील तर मी तुम्हाला सांगते की सेवा नेमका कोणत्या करायच्या. तर आता मी ज्या सेवा केल्या त्या मी तुम्हाला सांगते. जसे की नवरात्रीमध्ये मी दुर्गा सप्तशती ग्रंथ जो आहे तो माझ्याकडे ग्रंथ नव्हता, त्याचं तुम्ही एक पारायण करू शकतात कोजागिरी पौर्णिमेला. माझ्याकडे तो ग्रंथ नसल्याने मी सिद्धकुंजिका स्तोत्रम जे आहे त्याचं 11 वेळेस पठण केलं. जर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं 11 वेळेस पठण केलं तर एक वेळेस दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण केल्याचं तुम्हाला फळ भेटत असतं. म्हणून तुम्ही तुमच्याकडे जर दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल तर तुम्ही एक पारायण त्याचं त्या दिवशी करू शकतात. 11 वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकतात. त्यासोबत तुम्ही महिषासुरमर्दिनी जे स्तोत्रम आहे याचं तुम्ही श्रवण करू शकतात, पठण करू शकतात, जी तुमची इच्छा तसं तुम्ही करू शकता. श्री सुक्तम जे आहे त्याचं तुम्ही 16 वेळेस तुम्ही पठण करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्यासोबतच कुमकुम अर्चन जे आहे अतिशय प्रभावशाली सेवा आहे माता लक्ष्मीची, तर कुमकुम अर्चनची तुम्ही सेवा करू शकतात. त्यासोबतच या या देवी सर्व भूतेषु हे जे स्तोत्र आहे याचं तुम्ही पठण करू शकतात. तर ह्या ज्या काही सेवा आहे या सेवांमध्ये अतिशय प्रभावशाली सेवा आहे ते दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण, त्यासोबत सिद्धकुंजिका स्तोत्रम, महालक्ष्मी अष्टकमचं पठण 16 वेळेस, श्री सुक्तमचं पठण 16 वेळेस आणि कुमकुमार्चन. तर हे जे आहे हे अतिशय प्रभावशाली सेवा आहे. नवार्णव मंत्र जो आहे आपला त्याचं तुम्ही पठण करू शकतात. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र याचं तुम्ही पठण करू शकतात. तर ह्या ज्या काही सेवा आहेत तुमच्याकडून जेवढ्या होतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही एवढंच करा तेवढंच करा, कारण तुम्हाला सोमवारी रात्री 12 वाजताची जी सेवा आहे त्याच्यातसुद्धा खूप काही भरपूर सेवा करायच्या आहेत. म्हणून दिवसा तुमच्याकडून जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.